आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
उच्च शिक्षणाचं प्रमाण वाढत असतानाच बेरोजगारीचा टक्का सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलाय. हाताला काम नाही, खिशात दाम नाही अशी परिस्थिती अनेक तरुणांची झाल्यानं घरोघरी बेरोजगारीचा कारखाना निर्माण झालाय. मात्र ही परिस्थिती बदलण्याकरता आणि तरुणांच्या आयुष्याला व भविष्याला कष्टातून आकार देण्याकरता साई निर्माण अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष विजयराव कोते व संचालक ताराचंद कोते यांच्या नेतृत्वाखाली बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळेल असं शिक्षण देण्याचं महान कार्य सुरू केलं.
पोलीस भरती असेल किंवा सैन्य भरती असेल तर अनेक मुलांना वेगवेगळ्या अकॅडमी जावं लागतं. आणि आपण जर बघितलं तर राहता शहरातील, राहता तालुक्यातील शिर्डी या ठिकाणी साईनिर्माण उद्योग समूहानं ही साईनिर्माण अकॅडमी प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी सुरू केलं. गेल्या पाच वर्षापासून हे अकॅडमी या ठिकाणी चालू आहे. अनेक मुलांची या ठिकाणी भरती झाली. आतापर्यंत सैन्य दल असेल, पोलीस दल असेल, यामध्ये सत्तावीस मुलांची भरती होऊन आज अतिशय आनंदात हे डौलत आहे. खरं तर याचे सर्वासर्वे आदरणीय विजयराव कोते पाटील, ताराचंदजी कोते पाटील आणि कदम सर यांच्या अथांग प्रयत्नातून आज या मुलांची भरती होते आणि शिर्डीसारख्या आणि या राहता तालुक्यातील ही एकमेव अकॅडमी या ठिकाणी आहे. या ठिकाणी गोरगरिबांच्या मुलांना न्याय मिळतो. गोरगरिबांची मुलं आज सैन्यात भरती होत आहेत. याच्या इतका आनंद दुसरा काय असावा.
अकॅडमीच्या माध्यमातून पोलीस भरती, सैन्य भरती, स्टाफ सिलेक्शन, स्पर्धा परीक्षा अशा शासकीय नोकऱ्यांमध्ये तरुणांना आपल्या गुणवत्तेवर व कष्टावर रोजगार मिळावा यासाठी साई निर्माण अकॅडमी दिशादर्शक ठरले. साई निर्माण अकॅडमीच्या माध्यमातून पाच वर्षात सत्तावीस बेरोजगार युवकांना विविध ठिकाणी शासकीय सेवेत नोकरीची संधी प्राप्त झाली आहे. कदम सर व इतरांच्या मार्गदर्शनानं या बेरोजगार तरुणांच्या आत्मविश्वासाला एक नवी बळकटी दिली. हा आत्मविश्वास त्यांना नोकरीच्या इच्छित स्थळापर्यंत घेऊन पोहोचेल. खरोखरच जर योग्य दिशा, मार्गदर्शन, मेहनत व चिकाटी असेल तर तुमच्या पंखांना बळ मिळतं आणि तुम्ही भरारी घेऊ शकतात हे या निमित्तानं अधोरेखित होत आहे.
सत्तावीस जुलै दोन हजार एकोणीसला साईनिर्माण करिअर अकॅडमीची स्थापना झाली. सन्माननीय साईनिर्माण ग्रुपचे सन्माननीय अध्यक्ष विजयभाऊ कोते आणि अकॅडमीचे कार्यकारी संचालक ताराचंद भाऊ कोते यांच्या मार्गदर्शनातून आणि यांच्या सहकार्याने ही अकॅडमी इथं चालू झाली. संचालक म्हणून काम करत असताना ज्यावेळेस मी इथं आलो त्यापूर्वी इथं इंग्लिश मिडियम स्कूल होतं, ते बंद झालेलं होतं आणि त्याच्यानंतर आपण साईनिर्माण करिअर अकॅडमी या नावाने आपण चालू करू असं ठरलं. तर या अकॅडमी चालू करण्याचा मागचा हेतू हा होता की मी ॲक्च्युली इतर ठिकाणी एका अकॅडमीत काम करत होतो. हे काम करत असताना विद्यार्थ्यांचे कशा प्रकारे थोडीफार पिळवणूक केल्या जाते किंवा आता बऱ्याच ठिकाणी आता खरं म्हणजे बिझनेसच झालेला आहे आणि ह्या गोष्टी सगळ्या गांभीर्याने लक्षात घेता आपल्या ग्रामीण भागात याची गरज आहे म्हणून अकॅडमी आपण चालू केली. ही अकॅडमी चालू करत असताना सगळ्यात मेन आणि मुख्य जर गोष्ट सांगायची म्हणलं तर आम्ही पण त्या क्षेत्रातून चालवतो. त्या क्षेत्रातून येत असताना जेव्हा जेव्हा आम्ही शिक्षक या नात्याने काम केलं, आमच्याकडे जे विद्यार्थी आले भरपूर काही पालक समोर येऊन बसायचे. पालकांची बोलण्याच्या पद्धती, पालकांना त्यांच्या पोरांना भरती करण्याची जी जाणीव होती किंवा त्यांना जे आपला पोरगा पोलीसच झाला पाहिजे, आपला पोरगा आर्मीत गेलाच पाहिजे, ही जी एक चिंता होती ती चिंता आम्हाला त्यांची कॅच करता आली. भरपूर गरीब मुलं आमच्याकडे आले ज्यांची परिस्थिती नाजूक होती आणि भरपूर काही अनाथ मुलं पण आमच्याकडे आले. असं हे सगळं काम करता असताना साईनिर्माण करिअर अकॅडमीतून आत्तापर्यंत सरासरी सत्तावीस मुलं भरती झाले. या वर्षीचा रिझल्ट पण अतिशय चांगला लागलेला आहे आणि मला सांगायला अभिमान वाटतो का आत्तापर्यंत आपले फक्त दहाच मुलांनी पेपर दिले, दहापैकी आपले जवळजवळ सात रिझल्ट बाकी आणि इतर ठिकाणी जे लागले ते टोटल नऊ रिझल्ट आपले आलेले. तर अजून पण आपले काही पेपर बाकी आहे. हे काम करता असताना आम्ही काही अनाथ मुलं जे आमच्याकडे आले त्यांना फ्री ऑफ कॉस्ट आम्ही दोन वर्ष शिकवलं. हे सांगायला आता हे नाही पण एक आपण जे सामाजिक कार्य पण केलं ते सांगू इच्छितो का एक आरफानचा मुलगा आमच्याकडे आला होता का ज्यांनी मागच्या वर्षी भरती दिली, त्याचं काम पण झालं होतं. पण दुसरा आरफानचा म्हणजे अनाथचा मुलगा नोकरी लावण्यासाठी त्या बिचाऱ्यांनी एक विकास त्रिभुवन नावाचा पोरगा आमच्याकडे आहे, त्यांनी स्वतःची नोकरी सोडली आणि अनाथ हा मुलगा असल्या कारणाने गेल्या दोन वर्षापासून आम्ही त्याचा एकही रुपया खर्च आम्ही पूर्ण त्याचा आम्हीच केला, कोणत्याही प्रकारचे पैसे घेतले नाही. त्याच्यानंतर सांगायला या गोष्टीचा पण मला अभिमान वाटतो की आमच्या साईनिर्माण करिअर अकॅडमीमध्ये का ज्यांचे आता दारू हा जो विषय सगळ्यांना गांभीर्याने माहितीच असेल का ज्यांचे वडील दारू पितात किंवा घरी घरामध्ये थोडा अठरा विश्व दारिद्र्य आहे किंवा परिस्थिती नाजूक आहे, अशा ज्या मुली आहे किंवा जे मुलं आहे त्यांना पण आम्ही पन्नास टक्के फीमध्ये किंवा अतिशय मोजक्याच फीमध्ये आम्ही शिकवलेलं आहे. त्याच्यानंतर ज्यांना आई नाही किंवा ज्यांची घरची परिस्थिती नाजूक आहे त्या मुलांना पण आम्ही इथं कमी पैशात किंवा मग कोणत्याही प्रकारची फी न घेता शिकवलेलं आहे. पुणे, त्याच्यानंतर <clears throat> Nanded, त्याच्यानंतर जालना, त्याच्यानंतर नाशिक, त्याच्यानंतर मुंबई, ठाणे, डोंबिवली अशा भरपूर ठिकाणाहून मुलं मुली इथून भरपूर काही परिश्रम करताय, शिक्षण घेत आहे आणि आता देशसेवेसाठी तयार होत आहे. मला सगळ्यांना आवाहन करू इच्छितं की जो तरुण वर्ग आहे आपला अठरा ते अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटापर्यंत त्यांनी पण आता पोलीस भरती, आर्मी भरती, पॅरामिलिटरी फोर्स, सरकार पण भरपूर जागा काढतंय. तर सगळ्यांनी इथं करा किंवा कोणत्याही प्रकारे कुठं पण अकॅडमी जॉईन करा किंवा तुमचे वैयक्तिक कष्ट करा, पण डिफेन्स या क्षेत्रात तुम्ही आले पाहिजे. कारण सगळ्यात मेन बघा पगार पैसा सगळीकडेच भेटतो, पण डिफेन्स क्षेत्रामध्ये जर काही भेटत असेल तर एक इज्जत भेटते. कारण आज माझी पोरगी पोलीस झाली हे सांगायला बाप जे अभिमानाने सांगतो त्या अभिमान इथं मला वाटतं डिफेन्स सोडून कुठं भेटत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे आणि डिफेन्समध्ये आलं पाहिजे, हे मी आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
यावेळी पोलीस भरती झालेल्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की घरची परिस्थिती नादान होती. वडील रिक्षा चालवायचे, फी भरायची परिस्थिती नाही, तरीही संघर्ष करण्याची जिद्द होती. साई निर्माण अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला तेव्हा आयुष्य शून्य वाटत होतं. मात्र अकॅडमीचे कदम सर यांनी योग्य वेळी मार्गदर्शन केलं. आमचे कठोर परिश्रम आणि सरांचं योग्य मार्गदर्शन म्हणजेच आज आम्हाला मिळालेलं हे यश आहे.
या साईनिर्माण अकॅडमीमध्ये मी एक ध्येय ठरवून आले होते, पण मग इथं आले तेव्हा मी डायरेक्ट शून्य होते, मला काहीच येत नव्हतं. या साईनिर्माण अकॅडमीमध्ये कदम सर यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून शिक्षा देऊन माझ्यासोबत कठोर वागून आमच्याकडून तेवढं करून घेतलं. आमचं आमचे कठोर परिश्रम आणि सरांचं योग्य मार्गदर्शन म्हणजेच आजचं मिळालेलं फळ आहे मला. मी आज रोजी बीड जिल्ह्याला भरती झालेली आहे. सरांनी म्हणजे बाहेर मी जेव्हा बघितलं आहे बाहेरच्या अकॅडमीमध्ये अतिशय पैसे खर्च होतात, पण इथं मोजकेच पैसे घेऊन आम्हाला नोकरी लागली आज मला. माझे वडील हे एक रिक्षा चालक आहे. आमच्याकडे एवढी म्हणजे आर्थिक परिस्थिती पण एवढी काही फारशी चांगली नव्हती. मग इथंसुद्धा मी सरांशी बोलणं झालं तेव्हा सर पण आमच्यासाठी वेळोवेळी भाऊ झाले, वडील झाले, कोणी उपाशी राहू नये म्हणून आई पण झाले. त्यांनी चांगला प्रतिसाद देऊन आमच्याकडून तेवढं करून घेतलं, त्यामुळं आजचे मिळालेलं फळ आहे मला.
मी जेव्हा सुरुवातीला अकॅडमीत आले तेव्हा मला पोलीस भरतीचं काहीच माहीत नव्हतं. माझ्या दाजींनी सांगितलं होतं मला की शिर्डीला साई निर्माण म्हणून अशी अशी अकॅडमी आहे म्हणे, तिथं जाय म्हणे, तिथं चांगलं प्रशिक्षण भेटतं म्हणे. तर मला फक्त मनामध्ये एक इच्छा होती की मला पोलीस भरती व्हायचं आहे, मला पोलीस व्हायचं आहे, पण पोलीस म्हणजे काय काहीच माहीत नव्हतं. जेव्हा मी सुरुवातीला अकॅडमीत आले तेव्हा मला सरांनी सांगितलं की पोलीस म्हणजे काय असतं काय, मला कळलं इथं आल्यानंतर. मी एकवीस जुलै सत्तावीस जुलै दोन हजार एकवीसला मी अकॅडमीत आले होते. आज सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला मला करेक्ट अकॅडमीत तीन वर्ष झाले. पप्पाची शिकवायची एवढी परिस्थिती नव्हती. पोलीस भरतीमध्ये इथं महिन्याची फी कशी भरावं काय पप्पाला टेन्शन होतं. दुसरं शिक्षण करायची एवढी ऐपत नव्हती. इथं आल्यानंतर ॲडमिशन घेतल्यानंतर सरांनी फीमध्ये मला भरपूर सूट दिली. त्यानंतर मी अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलं. माझी सुरुवातीला अभ्यास कच्चा होता, त्याच्यानंतर सरांनी भरपूर क कष्ट घेतले माझ्यावर, फीमध्ये सवलत दिली. त्याच्यानंतर मागच्या वर्षी सॉरी दोन हजार एकवीसमध्ये मी पहिली भरती दिली. पहिल्या भरतीमध्ये मला सुरुवातीला काही अनुभव नव्हता, पण तरी भरती दिली. पण मला मार्क पडून पण एकशे एकचं मेरिट लागलं मुंबईला आणि एकशे एक मार्क मला असूनसुद्धा मी वयावरून घरी राहिले. सो मग पप्पा नाराज झाले. पाहुण्या रावळ्यांचे फोन यायला लागले की याचा स्टेटस पडतो, त्याचा स्टेटस पडतो, तो तुझा स्टेटस कधी पडणार, तू कधी पोलीस होणार आहे, काय तुझं काय असं. पप्पाचं मन खूप नाराज झालं. त्याच्यानंतर पप्पा मला घरी घेऊन गेले होते. मग असेच दोन महिने कटले. पप्पा पाठवायचं नाही बोलत होते, आता बोलते, आता पप्पा बोलले आता लग्न करून टाकायचं, आता केव्हा थांबायचं असं तसं. त्यानंतर घरी थांबले. एक दिवस असा सरांचा फोन आला, सर मग सर सर बोलले यायचं नाही का अकॅडमीत, असं तसं. म्हटलं सर पप्पा पाठवत नाही म्हटलं, पप्पा बोलताय म्हटलं आता बस झालं, फीची परिस्थिती नाही, असं तर फी भरायची परिस्थिती नाही म्हटलं माझी. तर सरांच्या ते एक फोनमुळं मी आज इथं आले. सर बोलले फी नको भरू काही नाही म्हणे, तू फक्त अकॅडमीत ये म्हणे, तू होण्यासारखी मुलगी म्हणे, तू घरी राहायला नाही पाहिजे. सरांच्या त्या एका फोनमुळं आज माझं आयुष्य बदलून गेलं आणि आज मी इथं आले. आणि यावर्षी या सरांनी त्यांनी त्यांच्यामुळं मी आज नागपूरला फॉर्म भरला, नागपूर ग्रामीण पोलीसपदी माझी निवड झाली. पप्पाचा काल आनंद म्हणजे अक्षरशः काल माझे पप्पा पहिल्यांदा रडले माझ्यासाठी. पप्पा मम्मी खूप रडली, त्यांना इतका आनंद झाला. आणि गावातले लोकंसुद्धा म्हणजे जे कधी माझ्यासोबत बोलत नव्हते ते लोक फार माझ्या गळ्यात पडू पडू रडत होते. आणि सगळं शक्य झालं ते फक्त कदम सरांमुळं. आणि त्यांनी मला खरंच फीमध्ये सुद्धा खूप खूप सूट दिलेली आहे. आता म्हणजे आता आठ महिने झाले अकॅडमीमध्ये माझा फीचा एक रुपया नाही आहे, तरी त्यांनी मला सांभाळून घेतलं, त्यासाठी कदम सरांना thank you.
अकॅडमीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी बोलताना सांगितलं की कदम सर यांची शिकवण्याची पद्धत, ग्राउंड करण्याची पद्धत खूप चांगली आहे. यामुळेच आज आम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करतोय आणि नक्कीच पोलीस भरतीमध्ये भरती होईल हा विश्वास आमच्याकडे आहे.
अकॅडमीमध्ये पाच महिने झाले तेव्हा ॲडमिशन घेतलं आणि म्हणजे साईनिर्माण अकॅडमी माझ्या जीव जीवनात म्हणजे पहिली अशी शाळा भेटली मला का इतके चांगले सर भेटले, इथले मुलं मुली पण इतके चांगले भेटले असं. आणि इथलं शिक्षण पण माझ्या पहिल्या शिक्षणपेक्षा खूप वेगळं आहे असं. मी टी वाय बी एस होते म्हणजे हो आहे तेव्हा तिकडलं शिक्षणपेक्षा पण मला हे शिक्षण चांगलं वेग जास्त वेगळं वाटतं. आणि मी आता अभ्यास करते पोलीस भरतीचा, ग्राउंड पण करते.
माझं नाव आशिष सुनील पायमुडे. अं, मी स- इथं शिर्डीला साईनिर्माण करिअर अकॅडमीमध्ये शिकतो आहे. इथं कदम सर आम्हाला प्रशिक्षक म्हणून आहे. तर अकॅडमी खूप चांगली आहे. मी इथं झालं वर्षापासून शिकतो आहे. असं कधीच वाटलं नाही की सर आम्हाला कधी वेगळं धरलं. त्यांनी आम्हाला आमच्या आमच्या मोठ्या भावाने आम्हाला शिकवलं. तर इथं त्यांचं ग्राउंड करण्याची पद्धत, शिकवण्याची पद्धत खूप चांगली आहे. इथं त्यांच्या सहाय्यामुळे मग आज ग्राउंड आउट ऑफ झालेलं आहे आणि त्यांच्याच शिक्षणामुळे मी पुढच्या भरतीत नक्की भरती होऊन दाखवेल. मा एकच स्वप्न आहे की मी मा वडिलांचं नाव मोठं मोठं करायचं माझं स्वप्न आहे. त्यांच्यावर नावाची नेमप्लेट लावणं, छातीवर लावून हिंडायचं आहे, एवढंच माझं स्वप्न आहे.
गणेश भालेरावसह kiran wable, K W eleven news, Shirdi.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.